मित्रांनो, आता तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे पुन्हा. तो आणि ती काही कारणांनी एकमेकांपासून वेगळे होतात. तो तिच्या प्रेमात पडतो, परंतु ती मात्र त्याच्याशी प्रामाणिक राहत नाही. काही तिच्या समस्या असतील, काही कारणं असतील, ती त्याला सोडून जाते आणि पुन्हा ती त्याच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करते. अशा वेळेस त्या प्रियकराची प्रेयसीबद्दल झालेली जी भावना आहे <clears throat> ती भावना या कवितेत आपण मांडतोय. कवितेचं नाव आहे पुन्हा. शोधित माझे दार आता पुन्हा येऊ नकोस, शोधित माझे दार आता पुन्हा येऊ नकोस, मोडलेला डाव आता पुन्हा मांडू नकोस. शोधित माझे दार आता पुन्हा येऊ नकोस, मोडलेला डाव आता पुन्हा मांडू नकोस, विसरलेली गाणी आता पुन्हा गाऊ नकोस, विसरलेली गाणी आता पुन्हा गाऊ नकोस, विरहाच्या कहाण्यांना पुन्हा आठवू नकोस. विसरलेली गाणी आता पुन्हा गाऊ नकोस, विसरलेली गाणी आता पुन्हा गाऊ नकोस, विरहाच्या कहाण्यांना पुन्हा आठवू नकोस. स्वप्नातही दर्शन माझ्या, स्वप्नातही दर्शन माझ्या उगीच देऊ नकोस, स्वप्नातही दर्शन माझ्या उगी देऊ नकोस, विझलेली स्वप्न आता, विझलेली स्वप्न माझी आता पुन्हा चेतवू नकोस, विझलेली स्वप्न माझी आता पुन्हा चेतवू नकोस. चुकली ती वाट कुणाची, चुकली ती वाट कुणाची पुन्हा सांगू नकोस, चुकली ती वाट कुणाची पुन्हा सांगू नकोस. आलो ज्या वळणावरून, आलो ज्या वळणावरून पुन्हा तिथे बोलावू नकोस, आलो ज्या वळणावरून पुन्हा तिथे बोलावू नकोस. शोधित माझे घर आता पुन्हा येऊ नकोस, शोधित माझे घर आता पुन्हा येऊ नकोस, मोडलेला डाव आता पुन्हा मांडू नकोस, मोडलेला डाव आता पुन्हा मांडू नकोस. धन्यवाद.